यस्मिन् कीर्तिवृद्धिं ददातु मे।
शक्तिपासामलाञ्ज्येष्ठा लक्ष्मीनाशयाम्यहम्। अभूतिमसमृद्धिं च सर्वान् निर्णुत मे गृहान्।
एतगन्धद्वारान् दुराधर्षान् नित्यपुष्टान् करीषिणीम् ईश्वरीं सर्वभूतानां तामिहोपह्वये श्रियाम्।
वाचः सत्यमधीमहि पशूनां रूपमन्नस्य मयि श्रीश्रयतां यतः।
सर्वमेव प्रजा भूत
विश्वप्रिये विश्वमनोनुकूले त्वत्पादपद्मं मयि सन्निधत्स्व।
पुत्रपौत्रं धान्यं हस्तश्वादिकवेदम् प्रजानां भवसि माता आयुष्मन्तं करोतु मे।
धनमग्निर्धनं वायुधनं सूर्यो धनं वसुः
बृहस्पतिर्वरुणो वैनते सोमां
वरुणधनमस्तु ते। धान्यं धनं पशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः।
वर्तमाने शोभनामृतसंवत्सरे नियुक्तमे मासे वैशाखमासे शुभे शुक्लपक्षे अद्य द्वादश्यां सहस्रदश्यां तिथौ अद्य वासराः वासरस्तु अस्मिन् तिथिर्विष्णुस्तुलावारो नक्षत्रं विष्णुरेव च श्रीवत्सकरणं चैव सर्वं विष्णुवै जगत्। अजेत्यादिपूर्वोच्चारितवर्तमान एवं ग्रहगुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ नामगोत्रोच्चारः। म्हणायचे मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकल इंद्रायणी सहित सद्गुरु ज्ञानेश्वर महाराज देवतानां भक्तजनानां सदा सर्वदा सुख शांती आदि प्राप्त्यर्थम तथा च अद्य सप्तशतोत्तर उत्सव अंगभूतम यथाशक्ती इंद्रायणी पूजन दीप प्रज्वलन दीप
आनशृण्वन्नोतिभिः
श्रीमन्महागणाधिपतये नमः। ध्यायामि. प्रार्थनापूर्वकं नमस्कारं करोमि. इंद्रायणीचं स्मरण करायचंय, सद्गुरु माऊलींचं स्मरण करायचंय. सदा पंढरीनाथ पादाब्जभृंगं योगीश्वरानुग्रहवरपयामि. हरिद्रादि सौभाग्य परिमलद्रव्य सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य सौभाग्यमारोग्यं देहि देवि परं सुखं रूपं देहि देहि यशो देहि।
सकलोपचारार्थे गन्धाक्षतपुष्पैः सम्पूज्य रूपं देहि जय
उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे नमः. नैवेद्यार्थे उदकं समर्पयामि, हस्तप्रक्षालनं समर्पयामि, पुष्पचन्दनं समर्पयामि, उपवासार्थे पूगीफलताम्बूलं समर्पयामि, सुवर्णपुष्पार्थे द्रव्यदक्षिणां समर्पयामि.
या राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब या आणि सर्व संस्थांचे विश्वस्त मंडळ त्यांच्या शुभहस्ते या ठिकाणी महाराजांचा सन्मान.
विनंती करतो की त्यांनी ही मोठी अशी नदी आहे इंद्रायणी काठी. प्रत्यक्ष राजाराजांनी इथे.
हे बघ, झूम मारा नाही. हो.
खासदार श्रीरंगआप्पा बारणे यांच्या या ठिकाणी सन्मान विनंती होईल. प्रथमतः शंकरदादा सन्मान करण्यासाठी मी भगिनींना विनंती करतो, आमदार शंकरदादा यांनी सन्मान करावा.
अरे, मच्छर आले.
त्याचबरोबर सरपंच पुरुषोत्तमदादा पाटील शंकरदादा यांचा सन्मान करतात. आणि सर्व विनंती करू इच्छितो की हा ज्ञानदेवांचा हा सत्कार ही तुमची ज्ञानदेवांच्या प्रती आणि इंद्रायणी प्रती आणि वारकऱ्यांच्या प्रती असलेली
कुठे कुठे? तिकडं कुठे?
याचं प्राशन करतायत, म्हणून आईची सेवा करण्याची नितांत त्यांनी आपल्या सर्वांना आवाहन केलं. ते आज आपल्यात नाही, पण या कार्यक्रमाच्या निमित्तानं
ते दीप प्रज्वलनाने करायचे. मी शिंदे साहेब आणि मुख्य केंद्रीय मंत्री श्री गोरे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी.
आपल्या राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब हे आवर्जून उपस्थित आहेत. यासोबतच नीलमताई गोरे, श्रीरंगप्पा बारणे, विजयजी शिवतारे असे अनेक नामवंत सर्व विविध राजकीय क्षेत्रात काम करणारी मंडळी, तसेच हजारोंच्या संख्येनं आपण सगळे भाविक या ठिकाणी या आध्यात्मिक भूमीमध्ये संतांनी भक्तीचा मार्ग जिथे पाया घातला अशा या भूमीमध्ये आपण सगळेजण उपस्थित आहात. आज या ठिकाणी या कार्यक्रमामध्ये सहभागी होताना मनापासून अभिनंदन, आनंद वाटतो आणि अभिमान वाटतो की या वारकरी संप्रदायाच्या पार्श्वभूमी असलेल्याच कुटुंबातून आम्ही येतो आणि आज सातशे पन्नासावं माऊलींचा जन्मोत्सव या ठिकाणी सुरू आहे. मागच्या आठ दिवसामध्ये आठ दिवसाचा हा सगळा महोत्सव हा साजरा करत असताना आज आमच्या इंद्रायणी मातेच्या या ठिकाणी या जलाशयामध्ये दीपोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. आज आपण जर पाहिलं तर धर्माचा सार किंवा आध्यात्मिक तत्वज्ञान हे लोकभाषेत असलं पाहिजे, हे सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर माऊलींनी या ठिकाणी जाणलं. म्हणून भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या रूपाने सामान्य माणसापर्यंत पोहोचवली. एवढंच नाही तर ज्ञानेश्वरीच्या सहाव्या अध्यायात माझा मराठीचा बोल कौतुके परी अमृताचे ही पैज जिंके हे सांगून ज्ञानेश्वरांनी मराठी भाषेची व्याप्ती जगाला दाखवून दिली. हे आवर्जून लक्षात घेतलं पाहिजे की आज आपल्याला या सगळ्या आमच्या परंपरेचा अभिमान आहे. सातशे पन्नासावं वर्ष माऊलीच्या जन्मोत्सवाचं वर्ष आणि दुसऱ्या बाजूला संत तुकारामांच्या जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाची तीनशे पंच्याहत्तर वर्ष. हे दोन्ही विषय आज या राज्यातल्या आमच्या वारकरी संप्रदायाचे भूषण असले आमचे संत आणि लाखोंच्या संख्येनं आमच्या वारकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची आणि अभिमानाची ही सगळी गोष्ट आहे. आज आपण पाहिलं मराठी भाषा ही अभिजातच आहे हे सिद्ध करण्यासाठी लीळा चरित्र, विवेक सिंधू आणि ज्ञानेश्वर या ग्रंथाचा आधार घेतला गेला आणि माननीय देशाच्या पंतप्रधानांनी आज आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला. त्यांनी आध्यात्मिक तत्वज्ञान लोकभाषेत आणताना परिवर्तनाची बीजे रोवली. आज त्याचा वटवृक्षाच्या छायेखाली आज आपला महाराष्ट्र सुखाने नांदतोय. कारण ज्ञानेश्वरीला काळाच्या मर्यादा कधीच नाही. काळ कितीही बदलला पण ज्ञानेश्वरीचा ज्ञानेश्वरीचा संदर्भ हा कधी कमी होत नाही. उलट ज्ञानेश्वरी अधिक महत्वाची वाटू लागते. ज्ञानेश्वर महाराजांनी जी फलश्रुती सांगितली ती कोणीच सांगितली नाही. विश्वाच्या कल्याणाचा आणि थोर विचाराचा पसायदाना तो ज्ञानेश्वरांनी या जगाला जो संदेश दिला तो अत्यंत महत्वाचा आहे. या ठिकाणी सातशे पन्नासावा जन्मोत्सव आपल्या महान परंपरेचा उत्सव आहे. माऊलीच्या सातशे पन्नास वर्षाचा झालेला जन्मोत्सव आपली परंपरा, आपली वैभवशाली ही जी काही संस्कृती आहे याचा उत्सव आहे. आज आपण पाहतो या ठिकाणी सातशे पन्नास मृदुंगवादक, एकवीसशे टाळकरी, एकवीसशे पारायण करता ब्रह्ममंत्राच्या पवित्र मंत्रोच्चाराने भारावलेले वातावरण आणि इंद्रायणीला समर्पित साडेसात हजार दिव्यांची आरास, इतकं मोठं.